आदिवासी आरक्षणाची मागणी करीत असलेल्या जातींना आदिवासींमध्ये समाविष्ट करू नये, अन्यथा आदिवासींच्या भावना तीव्र होतील, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी मोलगी येथे सर्वपक्षीय तसेच विविध आदिवासी सामाजिक संघटनांच्या वतीने आयोजित जनआक्रोश आंदोलनात केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य नागेश पाडवी, प्रताप वसावे, सी. के. पाडवी, किरसिंग वसावे, धनसिंग वसावे, रामसिंग वळवी, सीताराम राऊत, दिनकर पाडवी, जयमलसिंग पाडवी, ॲडव्होकेट संग्राम पाडवी, रूपसिंग वसावे, सरपंच आकाश वसावे, रोशन वळवी, ॲडव्होकेट सरदार वसावे, सुधीर पाडवी, बहादूरसिंग पाडवी, जे का वसावे, RT. Padvi, Fattesing Padvi, Dilip Vasave, बीजा बाबा वसावे, किशोर वळवी, जगदीश वळवी, भूषण पाडवी, माजी सभापती श्रीमती ऋषाबाई वळवी, माजी सरपंच शीतल पाडवी, आशा पाडवी, उपसरपंच इंदिरा वसावे, सरपंच रंजना राऊत आदी प्रमुख उपस्थितीत होते. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथील अप्पर तहसील कार्यालय आवारात दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी तालुक्यातील विविध आदिवासी संघटनांच्या वतीने आदिवासी आरक्षणात धनगर व बंजारा समाजास समाविष्ट करू नये, त्यांना आदिवासी आरक्षणाचा लाभ देऊ नये या प्रमुख मागणीसाठी धरणे आंदोलन संपन्न झाले.
मोलगी या ठिकाणी आज आम्ही सर्व पक्षीय आणि विविध आदिवासी सामाजिक संघटनांनी मिळून एकत्रितपणे एक जन आक्रोश मोर्चा काढला होता. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जातीचे लोक आज आदिवासींमध्ये आरक्षणाची मागणी करत आहे. इतके वर्ष वेगवेगळ्या आरक्षणामध्ये असताना देखील आज अचानक आदिवासींमध्ये आरक्षण त्यांना मिळावं म्हणून काही वेगवेगळे आदिवासींमध्ये घुसण्यासाठी काही समाज आज मागणी करत आहे आणि त्याला विरोध म्हणून, निषेध म्हणून आज आम्ही वेगवेगळे आदिवासी संघटना आणि सर्व विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी असा आज आम्ही मोर्चा काढला होता. आदिवासींना मिळालेलं आरक्षण, संविधानिक जे आरक्षण आहे, राज्यघटनेमध्ये स्पष्टपणे आदिवासी कोणाला म्हणावं आणि कोण आदिवासींमध्ये आरक्षण घेऊ शकतात याचा स्पष्टपणे उल्लेख हा राज्यघटनेमध्ये झालेला आहे. असं असताना देखील काही समाज हे जबरदस्ती आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासींचं आरक्षण मिळालं पाहिजे अशी जी मागणी करत आहे, त्याला आज विरोध म्हणून आम्ही जन आक्रोश मोर्चा आज काढलेला होता. शासनाकडे आम्ही ही मागणी करतो की आदिवासी जे आहे त्यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ नये आणि या बोगसांना आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये अशी मागणी शासनाकडे आम्ही करतो.